शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला आले पिकाच्या बाजारभावामध्ये खूप सारे चढ उतार आपण आपण सर्व शेतकऱ्यांना बघितले आहे. तर चला तर मग जाणून घेऊ आजच्या आले पिकाचे चालू बाजारभावाचे अपडेट. तर त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, जर कधी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe मात्र नक्कीच करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत मात्र नक्कीच पोहोचेल. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आले उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत देखील नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांचा देखील निश्चितच फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांना आता पाणी देखील कमी पडत आहे, तर त्यामुळे बरेच शेतकरी आता आले पिकाची काढणी करून घेत आहे, हार्वेस्टिंग करून घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला आले पिकाच्या बाजारभावामध्ये पण म्हणजे पाहिजे तसा बदल आपल्याला बघायला मिळतो नाही. मागच्या जे काही पहिल्या आठवड्यामध्ये होतं तर चांगली तेजी आपल्याला बघायला मिळत होती, दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला थोडीशी कमी जास्त कमी जास्त आपल्याला बघायला मिळत आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आले पिकाला कंटिन्यू करायचं असेल तर अशा शेतकऱ्यांना आपल्याला पाणी व्यवस्थापन व मातीची भर लावली गेली पाहिजे, जेणेकरून काय होईल शेतकरी मित्रांनो, आपल्या आले पिकाचे जे काही कंद आहे तर ते उघडे पडत आहे. उघडे पडल्यामुळं आपल्याला जे काही ऊन वाढतं टेम्परेचर आहे तर त्यामुळे आपल्या आले पिकाला नुकसान आपल्याला बघायला मिळू शकतं, ज्यामुळे आपल्याला भर लावणे ही खूप महत्त्वाची आहे. त्यासोबतच योग्य पद्धतीने पाणी व्यवस्थापन करणं देखील गरजेचं ठरतं. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 20 फेब्रुवारी 2026, तर आजची जी काही आले पिकाची चालू बाजारभावाची अपडेट आहे तर ती आपल्याला 4000 रुपयापासून तर 4100 4200 रुपयापर्यंत बघायला मिळत आहे आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या मालाला 4300 रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला इथं बघायला मिळते. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे हे मात्र कमेंटमध्ये मात्र नक्कीच सांगा, जेणेकरून काय होईल आपल्या इतर त्या भागातील शेतकऱ्यांचा देखील निश्चितच फायदा होऊ शकतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आले उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत देखील नक्कीच पोहोचवा आणि या चॅनल नवीन असाल तर या चॅनलला Subscribe मात्र नक्कीच करा. चला तर मग भेटू अशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.